ए हर. या ठिकाणी बघा, आता उतार उतरतोय मी आणि आहे ना उतार उतरायला थोडं दगडी आहे ना भरपूर. आणि याच्यातून बघा ना टू व्हीलर येते. ह्या कशी टू व्हीलर आणत असन काय माहिती. हो का, अशी चढवायची याच्यातून, तिथं चालता येईना कठीण, त्याच्यातून टू व्हीलर आणतात, खालून टू व्हीलर घेऊन येतात. तर घर आहे प्रत्येक घरी इथं आहे ना, हे दोन दोन तीन घरं सोडून टू व्हीलर आहे, कारण टू व्हीलरची खरोखर अत्यंत गरज आहे, त्याच्यामुळं ते आपले टू व्हीलर घेऊन येतात. हे बघा अजून नाला चालला आहे खाली, हा नाला आहे, पाणी अजून आहे नाल्याला. ह्या ठिकाणी आता ह्या ठिकाणी खाली उतरलो आहे, पूर्ण आता खाली उतरलो, तर चढलो होतो खाली उतरलो, म्हणजे असं चढ उतार चढ उतार, खाली उतरायचं परत चढायचं, खाली उतरायचं परत चढायचं, प्रत्येक ठिकाणी असं आहे. हे बघा, हे तर बाबाजी रोड शोधताय, इथं रोडचं काय गॅरंटी नाही, कसं जायचं आहे काय जायचं आहे हे फक्त बाबाजी शोधतात. कारण पहा इकडनं बाबाजींनी शोधलं आहे, कारण बाबाजींना माहिती आहे, बाबाजी आलेले आहेत पहिले पहिले आलेले असल्यामुळं त्यांना आहे ना ते माहिती आहे. आणि आपला हा जो नाला हा नर्मदा मैयाला जातो आहे. हे बघा, म्हणजे पिकअप येते. हा राजा बघा परत आला, म्हणजे हा काय सोडत नाही, भरपूर लांबून आला आहे. हे बघा, हे अशा कठीण रोडने. आता हे पिकअप कुठून जाणार आहे तेच माहिती नाही, कसे चढणार आहे तेच माहिती नाही, पण बघूया कसे चढवतात काय. हे इथून नाला आहे. असं आमचा हा जंगलाचा परिक्रमा प्रवास आहे, या जंगलाचा परिक्रमा प्रवास आहे. इथं जे टावर आहे एअरटेलचा टावर आहे, जिओचा नाही आहे. हे पहा त्या ठिकाणी आता आपल्याकडे एअरटेलचा बॅलन्स नाही. हात खांदा लय दुखतोय.
कॅमेरा हलवू नका म्हणतात, पण थोडाफार हलवायला लागतो. राजा काय आम्हाला सोडत नाही. पाणी आहे मस्त. तर बाबाजी कुठं थांबतात काय माहिती, थांबले पाहिजे कुठं तरी, म्हणजे थोडासा आराम होईल. आणि पाणी भरपूर आहे. हे बघा, आता नाला क्रॉस करायचं आहे. माझ्याकडे तर बूट आहे, मी तसंच क्रॉस करणार छोट्या ह्याच्यातून. इथे थोडं रुंद पाणी आहे, मी इकडे जाऊन क्रॉस करतो. इथे थोडं कमी हे पाण्याचं आणि मला इथे क्रॉस करता येईल. कल्टी झाली होती गाडी आत्ता माझी. झाले, आलो. तर बाबाजी थांबलेत, बघूया आता. हा रस्ता होता आमचा, ह्या जंगल आमची परिक्रमा अशी खडतर रोडनी चालते. खडतर रस्ता असतो, कधी चांगला भेटतो कधी खडतर भेटतो. आणि ह्याचप्रमाणे आम्ही असं चाललेलो आहे. आणि जी पिकअप आहे ना, बघा ह्या रोडने जाते, अशा रोडने, म्हणजे किती वर चढून न्यायचं आहे त्याला सर्व. पण ड्रायव्हरचे रोड लागलाय. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी हे लोक पिकअपमध्ये भरपूर सामान भरले. ते सामान घेऊन चालले तेवढे. हे बघा, हे पूर्ण असं जंगल आहे. ह्याच्यामधून आहे ना आम्ही चाललो आहे, बाबाजी चाललेत. आणि हे पिकअप बघा कशी नेतात आता. तो पिकअप हा राजा आमच्या पाठीचे पिकअप कशी घेऊन जातात तो पाण्यातून, म्हणजे तिथून वर चढवणार. इथून आणलेले टायर एक संघाचे, एक दोन टायर संघाचे आहेत. तो बघा टाकले त्याच्यातून.
बाबाजींचं मन झालं शांत ठिकाणी बस. कशी चढवते बघा. तेव्हा गेला घेऊन.